आता आपल्याकडे I T field किंवा कुठलीही इंडस्ट्री असेल, इन्क्लुडिंग डॉक्टर्स, कोणालाच इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर हा सुटलेला नाही आहे. ओके, सो आम्हाला पण कम्प्युटर वापरणं, मोबाईल वापरणं हे अगदीच गरजेचंच आहे.
हं.
सो ह्या वेळेला आपण काय करू शकतो की ज्या वेळेला आपल्याला माहिती आहे की आपण आठ तास किंवा बारा तास हा आपण स्क्रीन वापरणार आहोत, मग तो कुठल्याही पद्धतीचा असेल, whether it is computer or it is mobile, आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. इथे मी आवर्जून उल्लेख करेन ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीच्या रूल्सचा. ओके, सो वीस वीस वीसचा रूल हा अमेरिकन अकॅडमी ऑफ ऑफ्थॅल्मॉलॉजीनी खूप वर्षांपूर्वी हे केला होता, डिक्लेअर केला होता आणि ह्याचा आपण अगदीच आवर्जून सांगतो की हा फॉलो करा.
ओके. हं, हं. हं, हं.
हा रूल काय असतो, तर प्रत्येक वीस मिनिटांनी किंवा निदान अर्ध्या तासांनी तुमचा जो स्क्रीन आहे, whether it is your mobile or your laptop or any L E D which you are using, L E D screen, त्या स्क्रीनपासून तुम्हाला एक वीस फूट अंतरावर बघायचं असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
So you have to leave the screen आणि look at the look at something which is twenty feet away.
okay.
Okay, twenty feet म्हणजे साधारण सहा मीटरचं अंतर.
okay.
मग रेकमेंडेड असतं की तुम्ही खिडकीच्या बाहेर बघा किंवा झाडांकडे बघा, कारण त्यांनी तुमचं थोडंसं I relaxation होतं.
हं. हं.
तर हे काय होतं, I relax होणं म्हणजे काय, तर डोळ्याच्या आतमध्ये सिलियरी मसल्स नावाचे खूप छोटे मसल्स असतात जे की जवळच्या ऑब्जेक्ट्सवर फोकस करायला मदत करतात.
ओके. हं, हं.
ओके, आणि हे मसल ज्यावेळेला आपण कंटिन्युअस फोकस करतोय तेव्हा ताणलेलेच राहतात, ज्याला आकुंचन म्हणतो आपण, कुठल्याही स्नायूंचं आकुंचन प्रसरण होतं ज्यावेळेला ते काम करतात.
हं. हं.
सो हे सिलियरी मसल हे कंटिन्युअस स्पाझममध्ये असतात, म्हणजे ते काम करत असतात. सो ज्या वेळेला आपण लांब बघतो तो स्क्रीन सोडून, त्यावेळेला आपण ते मसल्स रिलॅक्स करतो. Okay, it is as simple as that.
हं.
So जसं की आपण खूप वेळ वेटलिफ्टिंग केलं आहे किंवा आपण एखादी गोष्ट काम हाताने करतोय आणि आपला हात थकून गेला हे आपल्याला समजतं, पण अनफॉर्च्युनेटली डोळ्यांच्या बाबतीत असं नाही आहे आणि हा मसल थकला हे आपल्याला समजत नाही.
okay.
तर म्हणून आपल्याला पर्पजफुल रिलॅक्सेशन टेक्निक्स वापरायला लागतात when you are using a screen.
हं.
That is की ट्वेंटी टू थर्टी मिनिट्समध्ये एक वीस सेकंदाचा ब्रेक घ्यायचा, फक्त कुठेतरी लांबवर बघायचं आणि then you have to only for twenty seconds. आणि अगेन अनदर थिंग is की तुम्हाला व्यवस्थित ब्लिंक करायचं. आपण इनकम्प्लीट ब्लिंक करतो, म्हणजे आपण पूर्ण ब्लिंक करत नाही ज्यावेळेला आपण स्क्रीनकडे बघतो. हे जर तुम्ही नोटीस केलं तर आपल्या आप लक्षात येईल, कारण प्रत्येक वेळेला जेव्हा आपण ब्लिंक करतो तेव्हा आपला अश्रुपटल किंवा अश्रूचा थर हा पुनर्निर्माण होत असतो, परत बनत असतो.
हं. ओके.
हा अश्रूचा थर आपल्या कॉर्नियासाठी इम्पॉर्टंट आहे to get the oxygen. So जर तो ऑक्सिजन त्याला व्यवस्थित मिळाला नाही तर of course it is going to get tired आणि you are gonna feel blurry दिसतं, धुसर दिसतं, एकदम असं वाटतं की मी फोकस करू शकत नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या स्ट्रेनमुळे होतात.
हं, हं, हं.